जय हिंद. मी D C P Nitin Bagade, zone one, Chhatrapati Sambhajinagar. मागील काही दिवसांपासून अ, दोन समाजात तेढ निर्माण करण्यासाठी अ, काही प्रक्षोभक messages social media, WhatsApp, Facebook इत्यादी माध्यमांवर काही यंगस्टर्स आणि काही अ, समाजकंटक अ, लोक हे असे मॅसेजेस व्हायरल करत आहेत. छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस दलातर्फे मी आपल्या सर्वांनाही नम्र विनंती करतो की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अशा प्रकारचे कोणतेही व्हायरल मेसेजेस, ज्यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे मेसेजेस आपण एकमेकांना पाठवू नका. बऱ्याच ठिकाणी अ, दोन समाजांमध्ये असे तेढ निर्माण करारे करणारे मेसेजेस पाठवल्यामुळे भांडणतंटे झालेले आहेत आणि त्यावर छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस दलाने कडक कारवाई केलेली आहे. त्यामुळे आपण कोणत्याही अशा अफवांवर विश्वास ठेवून कायदा हातात घेतल्यास छत्रपती संभाजीनगर पोलीस आपल्यावर कडक कारवाई करतील, याची सर्वांनी तसदी घ्यावी. कृपया अशा प्रकारचे कोणतेही कृत्य आपल्या हातून घडणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी. छत्रपती संभाजीनगर पोलीस दल सर्व प्रकारच्या लॉ अँड ऑर्डरचा सामना करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत आणि तयार आहोत. जय हिंद.